कुणी उपाशी राहुणी, कुणी उपाशी राहुणी, तर कुणी अपचन अजीर्णाने आहेत बहुसंख्य त्रस्त. कुणी अपचन तर कुणी अजीर्णाने आहेत बहुसंख्य त्रस्त. कुणी उपाशी राहुणी, कुणी तर अपचन अजीर्णाने आहे बहुसंख्य त्रस्त. एक टोळी भौतिकरित्या सुखी, एक टोळी मात्र अन्न नाही म्हणून दुखी. एक टोळी भौतिकरित्या सुखी, पण एक टोळी अन्न नाही म्हणून दुखी. एकाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळते, एकाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळते, एकाच्या पदरी मात्र उपेक्षा जळते, एकाच्या पदरी मात्र उपेक्षा जळते. एकाला अपेक्षेपेक्षा जास्त मिळते, एकाच्या पदरी मात्र उपेक्षा जळते. एक खर्च करतो पैसा पाण्यावानी, एक खर्च करतो पैसा पाण्यावानी, एक मात्र हिंडे रानोवनी, एक मात्र हिंडे रानोवनी. एक खर्च करतो पैसा पाण्यावानी, एक मात्र हिंडे रानोवनी रानोवनी. एकाच्या घरी अन्नाची नासडी, अरे एकाच्या घरी अन्नाची नासडी, एक मात्र भुकेने घरी तडफडी. एकाच्या घरी अन्नाची नासडी, एक.